हा
मा
श्रुती.
हा दुसरा पिछल भरत
एक कप चहा कर, ते पोरगं चाललंय.
कोकिळा.
कोकिळा.
एक कप चहा.
अगं बाई,
तो इशारा ही है ना.
ओ गप्पा बसा.
ऐसा देख के ऐसा देख के बोलने का क्या और ऐसा बता के बोलने का क्या? नाव लिहिलेले हातावर ते दाखवायला येते.
नाही,
नाही नाही.
माझं नाव लिहिलेलं दाखवायला येते हातावर.
तुम्ही सुपारी नील के रे.
मो- ए ए
ए, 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 चुकीचं आहे, सगळं चुकीचं आहे. तुम्ही पण खाली बसून.
ಅತ್ತಿ ಹೇಳ್ಕತ್ತಾರ, ಹಂಗೆ ಮಾಡ್ರಿ. Time pass time pass time pass.
ती
सुरुवात करते Stitching With Surekha सगळ्यांचं स्वागत आहे. तर लग्न झाल्यानंतर इकडे खेळ खेळतात नवरा नवरीचे.
East west, Shruti is best.
पहिला खेळ काय आहे? तांदूळ खेळणं. हा नाही काय ए, थांब थांब, किती नावं ठेवलं टोपण आणि ओरिजिनल जोरात घे. हा
मा
श्रुती.
हा दुसरा पिछल भरत
एक कप चहा कर, ते पोरगं चाललंय.
कोकिळा.
कोकिळा.
एक कप चहा.
अगं बाई, गातेच. मला मला माहीतच नाही की असं आहे का कोकिळा.
आवाज लय छान आहे तिचा. कोकिळासारखा आवाज आहे तिचा.
हा पुढे
गान कोकिळा.
गान कोकिळा दोन. हा
राणी.
राणी. अगं बाई, अजून एक कुठला तर खास असेल जे आपल्या पुढे घेणार नाही ना. घेत. हा
सुंदरी.
ए थांब ग, हे एवढे नावं घेतोय का कधी तुझा नवरा? खरं सांग बरं, घेतोय?
घेतो.
हा
कोकिळा नाव एकच सांगते.
कसं का कोकिळा काय नाव ठेवलं?
तिचं व्हॉइस खूप छान आहे. मोबाईलवर पण बोलताना व्हॉइस खूप छान येते.
असं आहे, मला नाही माहिती.
हा, क्लिअर आहे त्याचं.
मला घे असं म्हणजे हे खरं आहे ना फीडबॅक?
हा, खरंच आहे म्हणून तरी म्हणालो ना मी.
ओके. पण लास्ट सुंदर काय बोलला? सुंदरी ते कर्नाटकाला बोलतात.
मग आपला बोलतो ना.
नाही नाही, काय तर बोलतात माझी एक मैत्रीण. दुसरा अजून गेम. हे जे हे जे खेळ आहे ना, पाच वेळा खेळायचं असतं तर फास्ट.
ಒಂದ್ಸಲ येतं नाही का? हम्म. कोकिळा.
हां
गान कोकिळा.
हां एवढं विचार का?
राणी.
अगं बाई, एवढं हे
सुंदरी.
लक्षात येईना लोक.
तिची पार पारखी शोधूनही सापडणार ना सापडणार नाही श्रुतीसारखी.
हां हे इथं मोबाईल घेऊन असं नाव घेतो आमचा नवरदेव.
असं नाही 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 नाही, मोबाईल नाही, तोंड पाठ आहे दुकाने माझा.
ए असा हा आमचा नवरदेव मोबाईलमध्ये.
गोड गोड मधुर आवाज करी कृष्णाची बासरी.
हां
गोड मधुर आवाज करी कृष्णाची बासरी, श्रुतीचं नाव घेऊन जातो मी तिला तिच्या सासरी.
हे काय दिसतंय आम्हाला इकडे?
काहीच दिसत नाही, काहीच नाही आहे इथे, इथे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे.
हे दिसतंय दिसतंय
तोंड पाठ आहे दुकाने.
तोंडपाट आहे.
तोंड मोबाईलच नाही आहे हो.
मोबाईल घ्या हातातून. ए, घ्या मोबाईल घ्या.
प्रेमाची कविता, प्रेमाचे लेख, श्रुती माझी लाखात एक.
हां हां अगं बाई का, हे मस्त आहे. नवरी कसं खेळते ते दाखवतात इकडं सगळेजण. हां हां नाव काय घेतेस तू? पण टोपण नाव घेतेस का ते घ्यायचंय?
नाही घेत. हां हां, काय बोल बोल काय बोलत असतील तर आज चान्स आहे. हं.
आम्हाला चान्स आहे.
हा ये. काय घेतेस का? का खरंच नाही घेत? ए नक्की ना? हे तू तिचीच बाजू घेणार.
हो, आल्याला जेवण पाहिजे मला.
हा. आई हा घे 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 पटपट. हां फास्ट घे. हां हां.
हो.
ए ब- आवाज जोरात आहे.
फोडायचं ते पूर्ण फोडायचं.
गेला.
असेल बहुतेक, मी इथंच आहे खाली.
तर ऐकू चालत.
महादेवांना पाया पडते बेलाचे पान वाहून, महादेवांना पाया पडते बेलाचे पान वाहून, अ, प्रसादरावांचे नाव घ्यायला सुरुवात करते आजपासून.
मुलगीने भाचे कसं तर न बघता न
भाची आहे ना, चुकीचं बोलले पण
नाही, चुकीचं घेतले
बघता
दोन्ही अर्थ वेगवेगळे आहेत.
ना.
नाही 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 नाही
हा,
दोन्ही अर्थ वेगवेगळे आहेत.
नाही नाही प- न बघता घेतलंय का नाही?
बेलाचं पान खाते वाकून असं.
न बघता घेतली पण दोन्ही अर्थ
ह्याचा हे
हा.
वेगळेच आहेत.
हे- हे काय हे तुमचं?
आम्ही बघून सरळ घेईल की.
नाही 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 हे बाळा चुकलंय.
हा, चुकले
चुकलंय.
काय
चुकले.
हा, त्यांना माहित नसेल, माहित नसेल.
ए ए बरोबर आहे ना.
नाही, आम्ही माहित नाही तर माहित नाही म्हणतो, खरं चुकीचं वागत नाही आम्ही.
गप्प बसा, गप्प बसा. हा,
आम्ही चुकीचं वागत नाही, नाही तर नाही म्हणतो.
हे सगळे एका बाजूला झाले तर कलवरीला असं करायचं नसतंय. कलवरी बॅग घेऊन आताच निघेल.
हे कशाला निघते, कशाला
का बरं?
कलरी गेले आम्ही सुनाला सोडली.
नाही नाही, हे बरं आहे.
सगळ्या सगळ्यांसमोर सांगून आणलेलं आहे हक्काने.
काय म्हणून बोला.
सगळ्यांसमोर सांगून आणलेलं आहे हक्काने.
हा, हे अर्थ घ्यायलाच का वाटलं मला? नाही, एक एक हा हे थांबा रे.
हे कॉमन आहे.
हा घे. हा,
दोन शिंपली एक मोती, दोन शिंपली एक मोती, अ, दोन वात एक ज्योती, दोन वात एक ज्योती, प्र प्रसाद माझे जीवनसाथी.
पार्सलिटी करलेलं आता दिसत नाही का?
कोणी पा थांब, कोणी पा पार्सलिटी केले सांग बरं.
इशारों में इशारों में हो रहा है यहाँ पे, सब इशारा हो रहा है,
ते जाऊ दे, ते ते त्यांचं पण शब्द थोडंच येतात.
लेकिन ऐसा ऐसा कोई इशारा ही है ना.
ओ गप्पा बसा.
ऐसा देख के ऐसा देख के बोलने का क्या और ऐसा बता के बोलने का क्या?
घ्या पुढे पुढे. पुढचा खेळ कोणता घ्यायचा? हे सुपारी खेळ होता ना? ओय ओय ओय,
ए, पन्नास टक्के भेटते ना आता.
ए असं गोंधळ घातलं घालायला ते एक जण सांगा.
त्याने मग यार
पन्नास टक्के आरक्षण भेटतो ना, तुम्ही पण पन्नास टक्केच वापरायला पाहिजे हो.
हा
स्वीटी एकाच हाताने सोडवायचं.
हा, एकाच हाताने मुंडकाची नाही हिडत, चंदे हिडत,
हा, एकाच हाताने.
हे.
चंदे हिडत.
हो वहिनी, एकाच हातात का बरं दोन हाताने पोरीला?
हा,
नाही, तो नेमच आहे आधीपासून, नेमच आहे.
नाही नाही नाही, आता आता चेंज, आता चेंज, चेंज.
आता तुझ्या लग्नात तुझ्या लग्नात चेंज करू.
नाही नाही,
त्याच्या लग्नात तीस टक्के ठेवतो, एकच बोट ठेवतो, टेन्शन घेऊ नका.
नाही नाही नाही, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने श्रुती, दोन्ही हाताने.
हो, एकच हात आहे.
ए श्रुती, हे दोन्ही हाताने का?
हो वहिनी, एकच हात आहे. हे चुकीचं आहे, चुकीचा निर्णय.
नाही, दोन्ही हात नाही नाही नाही, दोन्ही हाताने.
सरळ सरळ करताय, चुकीचा निर्णय.
हो, दोन्ही हाताने येत की हो.
<laughs> ये बाई, सा सासू बघ किती हसा लागले ती.
क्या देखते हो सूरत तुम्हारी, क्या
अरे बापरे.
ए बा.
चाहते हो सुपारी हमारी.
आई ग.
काढली काढली.
काढलं नाही.
नाही नाही निघालं नाही.
ए निघाला नाही. ए गाणं ए ए पूर्ण गाणं बोलू द्या.
क्या चाहते हो चाहत तुम्हारी, क्या देखते.
सुपारी तुम्हारी म्हणतात. कसं धरलं ते बघा.
नीटच धरलो, असंच धरलो.
ए छंदडी पटवा बाजू पड.
नीट बाजू क्या बट्टा हा हिंगे हिडिದು.
हिंगडी. हा ಅಲ್ಲಿ ತಗಿ ಪಟ್ ಮಾಡು ಬಾಜು.
हा ए देवा.
ಹಾ ಹಾ
हा हा गा बोल गाण्या.
हा
ಒತ್ತಡಿ ಬಿಡ್ಬೇಡ.
हा
ಒತ್ತಡಿ ಬಿಡ್ಬೇಡ. ತೆಗಿ. ಬಿಡಬೇಡ. ಏ ಅಲ್ಲೇ ಬಿಡು. ಬಿಡ್ಬೇಡ.
ए एवढं कोणतं
ತೆಗಿ ಶ್ರುತಿ ಪಟ್.
कुठली? हा हा
चंद्रू, ए, दोन चुकीचं आहे, दोन हात चुकीचं आहे, एकच
ए या
ಅವಯ್ ಗಬ್ರೆ.
हात वापरायला पाहिजे.
ए तुझ्या लग्नात एकाच हाताने खाऊ आपण. हं. अजून एक अजून एक.
ए, दुसरी सुपारी दिला का तिकडची? ए, इथंच आहे, हो, इथंच आहे, हो.
नाही, एकच दिलाय. ए थांब, असं आम्ही चिटिंग करत नाही.
ए, इथंच आहे. हो का?
हा बघू की.
बघू की.
हा
थांबा थांबा, हात दुखायले, थांबा.
असं नसते बाबा, पटकन कर.
हा कर, आम्हाला भूक लागलाय.
आम्हाला ए हे ऐकलं छंदडे हिंगडी ಮುಂದು.
हा हा नीटच धरलो की मग.
आता ಅವ್ ಬಟ್ ಕೊಡ್ತಾಗಿ ಬಾಜು ಹಿಂಗ್ ಮಾಡು, ಹಂಗ ಹಿಂಗಡಿ.
बाजू क्या वर बट्टा. हा हा हा
हा तेवढंच.
ಹಾ
हा
हा हा
घ्या खेळा.
ಎರಡು ಕೈಲಿ ತೆಗಿ.
अगं तू पण काय दोन्ही हाताने काढायचं असतंय. ए चुकीचं खेळतोय का झाला? थांबा थांबा, हे चुकीचं पकडलाय सुपारी.
ಚಂದಡಿ ಚಂದಡಿ.
अरे नाही नाही, योग्य आहे.
नाही आज कसला भाचा आहे?
तुम्ही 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 तिच्या बाजूने घेऊ नका.
नाही तू नीट पकडला नाही.
ಏ
हा झाला, सुटले.
काय चालला?
ಗಚ್ಚಡಿ.
वशिलाचा काय प्रश्न नाही. मेहंदी खूप छान
नाही नाही.
नंतर नाही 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 ते
लावली, पाटल्या बिटल्या छान घातल्या, मस्त सगळं मस्त झालं. एक ए- ए- एकच नंबर झालं पाटल्या बीट.
हा ಗಚ್ಚಡಿ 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 ಗಚ್ಚಿ.
नको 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 नको. तू ए गोड बोलायला लागले तर ना.
बघा बघा, हा- हात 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 इथं ठेवा.
ಏ ಇಲ್ಲಿಡು ಗಚ್ಚಡಿ ಪನ್ ಗಚ್ಚಡಿ.
इथं ठेव, इथंच ठेव. हा हा त्याच्या मांडीवर.
मांडीवरचा हात बाजूला करायचा नाही अजिबात.
हा
वहिनी मेहंदी छान रंगली, दाखवा बघू जरा.
हा
ए गप्पा बस.
मेहंदी छान
हो, दाखवा बघू.
ए शाणा आहे ना.
मेहंदी छान रंगली.
वहिनी मेहंदी छान रंगली हो.
नको नको, आम्हाला काय नको नको.
ಗಚ್ಚಡಿ ಗಚ್ಚಡಿ
तुम्ही छान व्हिडिओ काढालात.
काय तुम्ही कन्फ्युज
तुम्ही कॉन्टॅक्ट
ಗಚ್ಚಡಿ ಗಚ್ಚಿ
करू नका. नको नको.
वहिनी,
ಗಚ್ಚಡಿ.
वहिनी मेहंदी दाखवा की कशी आहे.
श्रुती सोड. ए चिमटा घ्यायचं नाही.
ए मुंगी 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 बघ.
नाही नाही काहीच नाही श्रुती, कर तूच तू हे कर.
ए गप्पा बस.
तिकडे ओढून चालल्या, ओढून चालल्या तिकडे.
पण चुकीचं आहे की हे तिथनं इथनं तिकडं नाही जायला
ए
हा
पाहिजे.
नाही नाही हे
हा आम्ही सुपारी इथपर्यंत नाही सोडायचं नाही.
श्रुती बिलकुल सोडायचं नाही, बिलकुल सोडायचं नाही.
मेहंदी तरी दाखवा हातातलं.
नको, आम्ही नंतर दाखवतो.
हो वहिनी, आम- आमच्या भावाचं नाव लिहिलं का नाही?
नाही गप्पा बस.
दाखवा की बघा.
राहू दे.
ना- दाखवू तरी.
बरे.
उद्या.
श्रुती बिलकुल सोडू नको, बिलकुल सोडायचं नाही.
ए पाल पाल आली बघ पाल.
ए काय असं कसं फसवता तुम्ही?
वहिनी, आमच्या भावाचं नाव आहे का नाही दाखवा.
तुमची मुलगी फसाली का?
हा मग हा पोराला फसली की आता काय फसून काय करायचं बाकीचं?
फसली का बघा बरं. मग तुम्हाला
ए
ए किती जोर लावा लागा लागला यार, साधी एक सुपारी सुटाना नवरदेवाला. बिलकुल बिलकुल नाही श्रुती, बिलकुल सोडायचं नाही.
ए नवऱ्याचा
भिडे आता याक
ಒಬ್ಬಟ್ಟೊಳಗೆ ಹಾಕಿ ಮೊದಲು ಬರ್ತಾರೆ.
नवऱ्याचा मान टाकायला सोडून द्यायचं असतं कधी कधी.
बिडा नाही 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 श्रुती सोडू नको. नाही सोडू नको.
सोडूच नको, तीन वेळा खेळवणार आहेत आता. एक किती वेळा खेळतील?
बघू. अय या शाणा.
बंदा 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 नाही सरी हा.
बापरे.
ಸೋಲಲ್ಲ ಬಿಡು.
सोडायचं नाही श्रुती, सोडायचं नाही, सोडू नको. हं.
ನಮ್ಮ ಮಗಳಿಗೆ ಸುಮ್ಮನೆ ಕೈ ಬ್ಯಾನ್ ಮಾಡ್ತಾನ, ಬಿಟ್ಟು ಬಿಡ.
ए?
ए बंदा बंदा ही सरी.
गप्प बसा जरा. ए ए ए.
नाही नाही, काहीच केलो नाही मी.
नाही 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 नाही, चिमटा दे. ए दाखव गं.
सुपारी सुपारी निघाल्यावर चिमटा म्हणतात.
हा
बाजूला घ्यायचं नसतो.
नाही नाही, सुपारी निघाल्यावर चिमटा म्हणतात का?
ए. मग बरोबर आहे, चिमटा घेतलाय, चिमटा घेतलाय त्यानं.
सुपारी निघाली नसती तर
नाही चिमटा. ए दाखव, ए प्रूफ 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 दाखव कुठे आहे चिमटा घेतलाय.
काहीच नाही झालं.
झालं झालं झालं
दाखव, दाखव, हात दाखव, हात दाखव, हात हात दाखव. बघा, माझं लिहिलेलं हातावर ते दाखवायला येते.
नाही, नाही.
माझं नाव लिहिलेलं दाखवायला येते हातावर.
तुम्ही सुपारी निघाल्यावर असंच म्हणणार आता.
नाही नाही दाखवायला येते.
ए चिमटा घेतलाय.
हा.
आत्या लय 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 ए ए.
ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಸೋಲೇಬೇಕು, ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಸೋಲೇಬೇಕು.
ಯಾಕೆ ಯಾಕೆ ಕಾರಣದ ಸುಮ್ಮನೆ ಸೋಲೋದು ಏನ್ ಇರ್ಲಾರ್ದೆ?
ಅವನಿಗೆ ಬಿಟ್ಟು ಬಿಡೋದು.
ಹಾ, ಅವನಿಗೆ. ಅತ್ತೆ ನೋಡ್ರಿ, ಅತ್ತೆ ಅಂದ ಕಡೆ ಕೆಲಸ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕತ್ತಾರ. ಹ್ಮ್ ಶ್ರುತಿ ಆತ सोडू नको बघा. हा.
ಮಗಳು ಎಂದು
वहिनी ते हात खाली घ्या.
नको, बरोबर आहे, बरोबर आहे का? ए भाई, काय तर ऐकतेच. ए लय छान आहेस की. हे बघा, हे नवरदेवाचा भाऊ येड्यात काढतोय तिला.
हे करणार.
स्टार्ट.
हम्म, चालूच आहे इथं स्टार्टच.
श्रुती, आता कसं मगाशी-
ए, ते बरोबर व्यवस्थित असं पकडा.
सोडायचं नाही. आता कसं मगाशी त्यांना नाव लिहिलं असं एकदम दाखवले, मला पण दाखव की माझं नाव.
नाव दाखवणार आहे नाही.
आता आम्ही बोलत नाही.
हात बाजूला घ्यायचं नाही अजिबात हा.
आम्ही बोलत नाही.
हा, हात खाली आणायचं नाही अजिबात.
देखूं तो जी मेरा आता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है.
ए चिमटा.
ए, चुकीचं आहे.
चिमटा चिमटा चिमटा.
ए, कुठं चिमटा काय? हे अंगठ्यानी कसं चिमटा बसतंय सांगा.
येतं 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 येतं.
अंगठ्यानी चिमटा कसं बसतंय ते सांगा मला.
बसतंय बसतंय.
नाही, ही नाही.
आहे, चिमटा घेतलाय नवरदेवाने, चिमटा घेतलाय.
नाही.
नका काढायला पहिला, मग तू खेळ.
ए, कोण आहे रे?
त्याला कशाला टेन्शन द्यायला?
कोण आहे मेंबर?
मेंबर आहे.
हा, बहीण आहे की?
आम्ही मेंबरच आहे.
मामी आहे, मामी.
मामी आहे. हा, लय कडक आहे बाबा.
आता कमी पडायला तुम्हाला.
हा.
हे घ्या, झालं का ते?
ना. हा तिसरा गेम आहे पान. हम्म. काय झालं ग? धागा नाही
खै खै पान बनारस वाला.
ए!
ए, अंदाज पकड. हा, चालू करा. हा.
खै खै पान
तुटला, तुटला, तुटला. अजून एक द्या, अजून एक द्या, अजून एक. खेळ पटकन. का बघायला लागलंस पान? हा, वर बघू नये ग.
ए, वर बघू नये.
ए.
खै खै पान बनारस वाला.
न बघता.
न बघता. आता सांगा परत एकदा.
भावानी माझ्या बहिणीला त्रास होऊ नये म्हणून पान खाली घेतला होता.
हा. असं आहे, पान वर गेल्यावर तुटले आहे. या व्हिडिओ मध्ये प्रूफ आहे, आहे व्हिडिओ मध्ये प्रूफ आहे, बघून घे. उभी राहा श्रुती, दोन्ही उठून उभी राहा. हम्म. नऊ, हा. ए. बाजू घेतले बघ भाऊजीने. हा, मग ह्या ಮಾಡ್ಕತ್ತಾರ ನೋಡ್ರಲ್ಲ.
ಇಲ್ಲಿ ಕೇಳಿ.
ಏ.
ಏ, ಸಗळं चुकीचं आहे.
ए.
ಏ, नाही, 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 लेडीज का अंदर ಇರ್ತದೋ.
ए. हा. ए, गप रे.
ಹಾ, ತಳಗ್ ನೋಡು, ಏ, ತಳಗ್ ನೋಡು, ತಳಗ. ತಳಗ್ ನೋಡು, ಜಗ್ಗಿ.
खाली बघा, खाली बघा.
ಹಾ, ಗುಡ್. Good, good.
हा. अरे श्रुती.
ತಿಳಿಬಾರ್ದು ಅವ್ರೀಗ.
ಹಾ.
ಹಾ, ತಿಳಿಬಾರ್ದು, ಬಿಟ್ಟಿದಾವ್ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ.
हा हा, घाला पटकन हात का बघा अंगठी कोणाला आणि सुपा हे कोणाला. हा हा.
कसं असतं माहित आहे का?
हा, बघू कुणाला मिळालं. हे काय झालं?
हो, आता फर्स्ट ते हुडक किती तू हुडकू दे.
ए.
नाही नाही, हुडकू दे ना, हुडकू दे.
ए, हँग गेलेलं आहे,
ए.
नाही, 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 हुडकू दे.
नाही.
हुडकू दे. अरे, कसं आहे माहित आहे का?
हा.
हुडकू दे. त्यांना नाही सापडलं तर मी आहेच की पाठी.
नाही.
मी त्यांचा पाठी राखा.
दोघं सोबत.
बरोबर आहे, मी पाठी राखा.
नाही नाही, पाठी राखा नाही, काय नाही. हा, दोघं सोबत. ए. हा, शोधा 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 शोधा. हा, शोधा. ए, किती वेळ आहे? सोन्याला मिळालं.
ಏ, ತನ್ನ ಕೈಯಿಂದ ತಕ್ಕೊಡೋಣ. ಒಳಗಿದ್ದಿತ್ತು.
ಇಲ್ಲ.
ಕೈಯಿಂದ ತೆಗೆದ್ಕೆ ನಾನು ತಕ್ಕೊಡೋಣ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಅದೇ ಹಾಕಿತ್ತು.
आहे, आहे.
ಹ್ಮ್.
सापडली, सापडली.
उजेडच आहे, बरोबर आहे.
चालवर पडेल बघते पाणी.
ಹ್ಮ್. अजून एक.
चालू जाईल, बंद जाईल.
हो, बरोबर काय मिठाई घेत रे.
ಹಾ, ಹಾಕ್ರಿ. ಇವ್ರ ಇವ್ರದ್ದು ಯಾನಾರ ತಲಿ ಬ್ಯಾನೆ ನಡ್ದದ.
एक मिनिट हा. मगाशी अंगठी मला सापडली होती, मी गडबड केलो होतो.
हा.
मला असं वाटतं की मगाशी मी स्वतः फर्स्ट फर्स्ट हात घालून अंगठी हुडकून काढलो.
हा.
आता मला वाटतं हिनं हुडकून दाखवायला पाहिजे.
नाही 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 नाही, दोघांना सोबत सोबत.
हुडकाड, हुडकाड, हुडकाड.
गाणं बोलत शोधा.
आप क्या ढूंढते हो?
काय गाणं सुचना. गाणं गाणं बोला.
नको नको, आता काय बोल नको, पड्या गप पुढं कर.
येलो.
मगाशी सांगितलं ते बांगडी फुटली तर हजार रुपये.
तुम्ही देणार आहात का?
त्यांनी त्यांनी त्यांनी
सापडले, आत काय सापडणार नाही हे मला भरोसा आहे.
का बरं?
त्यामुळे मी हुडकत नाही.
ए, वर चालू.
ए, हुडकाड आले.
काय हाको?
मी सांगत आहे, मला काही सापडणार नाही, कारण
का?
सापडलं का? त्यांना सापडलं का?
लकी ड्रॉ एकदाच असतो, लकी ड्रॉ एकदाच असतो.
नाही नाही नाही, डबल असतं.
लकी ड्रॉ एकदाच असतो.
ಅತ್ತಿ ಹೇಳ್ಕತ್ತಾರ, ಹಂಗೆ ಮಾಡ್ರಿ. Time pass, time pass, time pass.
ए गळा पुन्हा एकदा घालते फुला.
सोडा. काय दिसतच नाहीये ह्याच्यामध्ये.
ना तुम जानो ना हम, ना तुम जानो ना हम, ना तुम जानो ना हम.
हा. व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.